नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ना फराळी पॅटीस म्हणजे उपवासाची पॅटीस बनवणार आहे. त्याला उपवासाची कचोरीसुद्धा बोलतात. तर ती पटापट आपण घरच्या साहित्यात, मोजक्या साहित्यात कशी बनवायची ते बघू. त्याच्यासाठी मी इथे ना 2 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, हे ओलं खोबरं घेतलं आहे किसून, मीठ, हिरवी मिरची, काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि भगर जी असते ना ते मिक्सरला आपण बारीक करून त्याचं पीठ करून घ्यायचं आहे, ते आपल्याला लागेल. आणि आपल्याला चिमूटभर जरा साखर लागणार आहे. तर इथे मी आता काय करते, कचोरीचं जे आपल्याला वरचं आवरण बनवायचं आहे त्याच्यासाठी मी हा किसलेला बटाटा घेतला आहे. यामध्ये आहे ना आपल्याला टाकायचं आहे जरासं 2 चमचे ह्याची जी आपण बारीक पावडर करून पीठ करून घेतलेलं आहे ना भगरचं, ते ॲड करायचं आहे. तर मी याच्यामध्ये भगरचं पीठ घालते, 2 चमचे पुरेसे आहेत, जर लागलं तर आपण अजून त्याच्यात ॲड करू. आणि आपल्याला लागेल मीठ, त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. आता हे व्यवस्थित सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचा आहे ना असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून. असं हे मिक्स करून करून याचा असा गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे मीठ पण आहे ना ते सगळीकडे एकसारखं लागेल. तर ह्याचा असा गोळा करून आपला झालेला आहे. आता अजून मी थोडंसं पीठ ठेवलं आहे, ते नंतर आपल्याला हाताला लावून मग तो गोळा करता येईल व्यवस्थित, त्याची पुरी एक बनवून घेता येईल. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपण जे सारण लागणार आहे ना त्याची तयारी करून घेऊ. तर मी सारणासाठी इथे जे खोबरं घेतलेलं ते घेतलं आहे किसून, हे किसलेलं खोबरं आहे. तर ह्यामध्ये आपण ॲड करायचं आहे थोडंसं मीठ. तर आता मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. तर ह्याच्यात आपण आता घालणार आहे काजू. काजू जे आहेत ते बारीक चॉप करून घेतलेले आहेत मी, बारीक तुकडे करून घ्यायचे, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आता ह्याच्यामध्ये मी मिरची टाकते. मिरचीसुद्धा मी ना ठेचून घेतलेली आहे, ती घालणार आहे ह्याच्यात.
आता मी मिरची टाकली. जर तुम्ही आलं खात असाल उपवासाला तर तुम्ही आलं घातलं तरी चालेल. मग तुम्ही आलं आणि मिरची जी आहे ना ती मिक्सरला बारीक करायची आणि ती त्याच्यामध्ये घालायची. मी आलं आम्ही नाही खात त्याच्यामुळे मी नाही घालत आहे ह्याच्यामध्ये. काय काय जण, बरेच जण नाही खात, त्याच्यासाठी मी नाही घालत आहे. आता यामध्ये आहे ना थोडीशी साखर घालते मी, जास्त नाही घालायची, थोडीशी साखर घालते, अर्धा चमचा. आणि ह्याला बाइंडिंग येण्यासाठी आहे ना मी थोडा बटाटा पण घालणार आहे. जो आपण उकडून घेतलेला बटाटा आहे ना तो घेते आणि तो पण ॲड करायचा आहे. तर मी त्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा पण टाकला आहे. आता हे व्यवस्थित सगळं स्मॅश करून एकत्र हे करून घ्यायचं आहे सारण आपल्याला. तर मी याच्यात थोडा बटाटा घालून हे असं मिक्स करून आपल्याला सारण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण जे बटाट्याचं जे वरचं कोटिंग बनवलेलं ना ते पण घेऊया आणि त्याची पुरी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे आपण स्टफ करायचं आहे. तर ते कसं करायचं ते दाखवते मी. यातला एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला ना आपण पिठामध्ये असं कोट करून घ्यायचं आहे. आपण जे मगाशी पीठ घेतलेलं नाही त्या पिठामध्ये आपल्याला हे व्यवस्थित जर असं शिवरायचं आणि असं अशी पारी बनवून घ्यायची. अशी पारी आपल्याला करून घ्यायची. हे बघा, अशी पारी करून घ्यायची. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, जे सारण आहे ना त्याचा पण आपल्याला गोळे गोळे करून ठेवायचे आणि मग आपल्याला ते भरून पटापट फ्राय करायला म्हणजे इझी जाईल. तर हे बघा, मी इथे असे गोळे करून घेतलेले आहेत त्याचे, म्हणजे आपल्याला पटापट त्याच्यामध्ये सारण ते भरता येईल. तर आता काय करायचं आहे, ही पारी घ्यायची अशी आणि ही अशी फिरवून घ्यायची जरा आणि यामध्ये एक गोळा असा स्टफ करायचा आहे आणि हे जे आहे ना ते पूर्ण ह्याला असं कोट करायचं आहे.
आणि ह्याचा असा व्यवस्थित गोल शेप आपल्याला करून घ्यायचा. तुम्ही बघाल किती व्यवस्थित छान गोल शेप झालेला आहे. फक्त काळजी ही घ्यायची की ते व्यवस्थित कुठे त्याला भेग नको आहे, सगळीकडून व्यवस्थित ते सील झालेलं असेल. हे बघा, तर आपली कचोरी अशी आपल्याला सगळ्या अशा कचोऱ्या तयार करून घ्यायच्यात व्यवस्थित. आणि मी काय करते, खाली ना जरासं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि त्याच्यावरही ठेवायची, म्हणजे ती खाली चिकटणार नाही. तुम्हाला नंतर ती तळायला जेव्हा आपण सगळ्या बनवून घेऊ ना तेव्हा तळायला ती घ्यायला पण सोपी पडेल. तर अशाच आपण बाकीच्या कचोऱ्यासुद्धा बनवून घेऊया. तर आपल्या सगळ्या ह्या फराळी कचोऱ्या आहेत ना त्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. आपलं आता ना तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये आपण एक एक फराळी कचोरी सोडूया. अगदी हळू सोडायची आहे तेलात ती. अशा सगळ्या कचोऱ्या सोडून आपण तळून घेऊया. तर अशा आपल्याला ना सगळ्या व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्याला जास्त ढवळत नाही राहायचे. खालची बाजू खुसखुशीत अशी जरा लालसर होत आली ना, ब्राऊन थोडीशी व्हायला पाहिजे, अगदी ब्राऊन नाही करायची, लाईट ब्राऊन होत आली ना की मग आपल्याला ह्याला पलटून दुसऱ्या साईडून तळून घ्यायचे. सारखं अजिबात त्याला ढवळत राहायचं नाही आहे, नाहीतर ती फुटून जाणार. हे बघा, असे व्यवस्थित ना आपल्याला छान ह्याला तळून घ्यायचे. एकदम खुसखुशीत मस्त होतात. गॅस एकदम बारीक नाही ठेवायचा. तर आता हे ना व्यवस्थित आपले फ्राय झालेले आहेत, बघू शकता किती छान झाले. तर आता आपण हे काढून घेऊयात कचोऱ्या. आता आपण ही कचोरी काढून घेऊयात. हे बघा किती छान झाले, अगदी खुसखुशीत मस्त कचोऱ्या झाल्या. बघू शकता किती छान अशा मस्त कचोऱ्या झालेल्या आहेत आपल्या तयार. हे बघा किती सुंदर कचोऱ्या झालेल्या आहेत, ह्या किती कुरकुरीत झाल्यात ह्या पण मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे काट्याचा चमचा घेतलेला आहे.
बघू किती छान आणि कुरकुरीत अशा मस्त झालेल्या आहेत कचोऱ्या. तर आता हे आपण ना मी तुम्हाला एक कट करून दाखवते कचोरी की ही कशी झाली, आतून ह्याचं सारण वगैरे कसं आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवते आता पटकन. तर मी तुम्हाला ही एक कचोरी ना कट करून दाखवते. हे बघा किती छान सारण पण आहे याच्यात मस्त आणि मस्त खुसखुशीत अशा गरम गरम कचोऱ्या दहीबरोबर किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणी करणार असाल तर त्याच्याबरोबर खाऊ शकता. इतकी छान झाली आहे बघा. बघू शकता किती छान झालेली आहे कचोरी. आतलं जे आपण आतमध्ये त्याच्या सारण भरलेलं ते पण एकदम छान शिजलेलं आहे आणि अगदी खुसखुशीत मस्त अशा कचोऱ्या झालेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या कचोऱ्यांची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता किती छान कचोऱ्या झालेल्या आहेत तयार, एकदम मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत आहेत वरून, त्यामुळे अशा मऊ मऊ लागणार नाही तुम्हाला खाताना. जर तुम्हाला ही कचोऱ्यांची रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.